नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला ह्या दुसरा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. या प्लॉटला 53 दिवस पूर्ण कंप्लीट होतं आजच्या तारखेत. आणि या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण जे 40-41 दिवसापासून जे पाण्याची सुरुवात केलेली होती, एकट दुकट जे फूल सुटलेलं होतं आणि आता 53 दिवस पूर्ण झाले. तर ह्या 10 दिवसात जो ह्या इकडून फेर गेला असा पूर्ण फेर गेला तर बघा पूर्ण हरभरा वाढलेला आहे, पूर्ण पॅक झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, 18 इंचीचा सुया आहे आपला आणि पूर्ण सुया पॅक झालेला आहे. तर मला कमेंट येत होत्या की नक्की फूल घेऊन हरभरा वाढेल का? पहा तुमच्यासोबत व्हिडिओ आहे, पहा ह्या 10 दिवसात बघा किती फरक झालेला आहे हरभऱ्यामध्ये. पूर्ण चना वाढलेला आहे आणि अजूनही वाढून राहिला आहे आणि समोर अजूनही वाढणार. तर आता काय झालं, ह्या काय फरक दिसत आहे आपल्या चनामध्ये? हे बघा, जे पाणी दिलेलं ना आपण, ह्या पाण्याच्या साहाय्याने आपला जो चना आहे ना शेतकरी मित्रांनो, हे बघा याचे जे फूल आहे, फूल पहा किती मोठं आहे, मोठं फूल आहे म्हणजे आकार मोठा आहे. याचा फुलाचा आकार मोठा तर त्याचा घाटा जो आहे घाटाही मोठा पकडेल आणि एका घाट्यामध्ये 2 ते 3 दाणे दिसेल तुम्हाला शेतकरी मित्रांनो, 2 ते परफेक्ट. नाहीतर फुलाचा जर आकार लहान असला ना त्याच्यात एकच दाणा राहतो. तर असं होऊ नये त्याचसाठी आपण एकट दुकट फुल म्हणजे फुल दिसलेलं होतं आणि पाण्याची सुरुवात केलेली होती, त्याच कारणाने आपण पाणी दिलं. आणि मी म्हटलं होतं की आपला हरभरा फुल घेऊन वाढणार. हे बघा नक्की आपला हरभरा फुल घेऊन वाढत आहे. आता हे डांगी आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे एका हरभऱ्याची डांगी आहे. तर ह्या डांगीला पहा फुल किती आहे, हे बघा 1, हे 2, हे 3, हे 4, 5, 6, हे 7 पर्यंत फुल आहे. तुम्हाला दिसत नसेल, हे बघा 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 आणि इथूनही वाढ चालू आहे. तर दुसरी फांदी बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा ह्या फांदीला बघा, हे बघा हे एक फूल, हे 2, हे 3, हे 4, 5, 6, हे 7 आहे. अशा पद्धतीनं आपल्याला फूल दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्याही हरभऱ्याला असेल नक्की कमेंट करून सांगा तुमचा काय अनुभव आला, तुम्ही पाणी दिलेलं आहे तर नक्कीच फुलाचा आकार मोठा आहे का? तुम्हाला काही काही झाडं दिसत असेल 8 तासानं पहा, मंदात पहा, तर काही काही झाडं असे असतात आपल्या वावरात की ते त्याचं फूल लहानसंच राहते आणि घाटा पण लहानसाच राहते. तुम्हाला अनुभव आलेलाच असेल तर बघा, ज्या झाडाचा फुलाचा आकार मोठा असतो ना त्या फुलामध्ये दाणा पण चांगला येतो आणि 2 ते 3 दाणे राहते एकाच घाट्यामध्ये, 2 तर सर्रास राहते शेतकरी मित्रांनो, नक्की फायदा होईल. आणि जे मी सांगत आहे काय फूल घेऊन हरभरा वाढेल आता, तर नक्की वाढत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा प्रत्येक व्हिडिओ टाकत आहे शेतकरी मित्रांनो. असा आपल्याला परिणाम दिसत आहे पाणी दिल्यावर आणि पूर्ण हरभरा झाकलेला आहे. तर मला कमेंट येत आहे की नक्की सर हरभरा वाढेल का, फुल घेऊन वाढेल का? नक्की वाढतो. हे बघा, 10 दिवसात इथला फरक दाखवत आहे. हे असा हरभरा आलेला आहे. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ह्या हरभरा फुल घेऊन वाढेल आणि घाटा पण मोठा पकडेल आणि आपल्या उत्पन्नात तर नक्कीच वाढ होईल. जर एका घाट्यात जर एकच दाणा आला तो दाणे कमी येणार ना, तर आपल्या एका घाट्यामध्ये 2 ते 3 दाणे पाहिजे, सर्वात 2 तर दाणे पाहिजे आणि घाटा मोठा पाहिजे, बारीक घाटा नको. तर नक्की तुम्ही सांगा तुमच्याही हरभऱ्याला असं मोठं फूल आहे का? हे बघा, माझ्या हरभऱ्याला तर आहे. हे बघा, फूल पहा किती मोठा आहे. हे तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करणं मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. आपलं एकच ध्येय आहे की आपल्याला चना पिकवायचा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.